भारतातल्या गेमिंग इंडस्ट्रीमध्ये सध्या एकदम खळबळ उडालेली आहे. मोबाईलवरनं तुम्ही खेळत असलेले esports गेम्स, सोशल गेमिंग आणि खरेखुरे पैसे देणाऱ्या गेमिंगवरती परिणाम करणारं Promotion and Regulation of Online Gaming Bill two thousand twenty five लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. भारतातल्या सगळ्या गेमिंग इंडस्ट्रीवरती याचा परिणाम होणार आहे. या विधेयकातल्या तरतुदी काय आहेत, कोणत्या क्षेत्राला सगळ्यात मोठा तडाखा बसेल आणि कोणत्या क्षेत्राचा फायदा होईल, समजून घेऊयात सोपी गोष्टमध्ये. सगळ्या प्रकारच्या ऑनलाईन गेम्सचं नियमन, त्यांची जाहिरात करण्याची पद्धत आणि त्याचा देशभरातला वापर याबद्दलचे नियम या विधेयकाद्वारे अंमलात आणले जातील. लॅपटॉप आणि मोबाईलवरती खेळल्या जाणाऱ्या सगळ्याच गोष्टींना आपण सरसकट गेमिंग म्हणतो, पण ढोबळपणे याचे चार प्रकार करता येतील. esports म्हणजे विशिष्ट नियम असलेले ऑर्गनाइज्ड स्पर्धात्मक व्हिडिओ गेम्स, फिफा किंवा मग फोर्टनाईट सारखे. त्यानंतर येतात एज्युकेशनल गेम्स, म्हणजे काही गोष्टी शिकण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी डिझाईन केलेले असतात. ब्रेन गेम्स, गणितावरती आधारित कोडी, भाषा शिकवणारे गेम्स हे सगळं यामध्ये येतं. त्यानंतर येतं सोशल गेमिंग, टाइमपास गेम्स जे तुम्ही घरच्यांसोबत, मित्रमंडळींसोबत किंवा मग एकटेही खेळू शकता, म्हणजे कँडी क्रश, उनो किंवा मग गेल्या जमान्यातला फार्म विले किंवा फार्म will. आणि सगळ्यात शेवटी रिअल मनी गेम्स, म्हणजे असे खेळ ज्यात खेळणारी व्यक्ती आधी स्वतःकडचे पैसे लावते आणि त्या बदल्यात त्यांना खरे पैसे मिळू शकतात किंवा त्यांच्याकडचे पैसे जाऊ शकतात. यात रमी, पोकर, तीनपत्ती, फॅन्टसी गेमिंग, ऑनलाईन लॉटरी या सगळ्याचा समावेश होतो. या सगळ्यावरती लक्ष ठेवणारं, अंकुश ठेवणारं हे विधेयक आहे. या विधेयकातल्या मुख्य तरतुदी कोणत्या आहेत? तर सहभागी होण्यासाठी पैसे देऊन जे गेम्स खेळावे लागतात आणि ज्यामध्ये बक्षीस म्हणून खरे पैसे दिले जातात त्या ऑनलाईन रिअल मनी गेम्सवरती पूर्णपणे बंदी घालण्यात आले. शिवाय अशा गेम्सची जाहिरात करण्यावरती देखील बंदी घालण्यात आलेली आहे. सेलिब्रिटीज देखील या जाहिराती करू शकणार नाहीत. या ऑनलाईन मनी गेम्सशी संबंधित कोणतेही आर्थिक व्यवहार बँका किंवा पेमेंट ॲप्सना करता येणार नाहीत. आणि समजा कुणी या नियमांचं उल्लंघन करताना आढळलं, खेळाचं बक्षीस म्हणून कुणी प्रत्यक्ष पैसे दिल्याचं आढळलं, तर त्या सर्व्हिस प्रोव्हायडरला एक कोटींपर्यंतचा दंड ठोठावला जाईल. अशा प्लॅटफॉर्म्सची जाहिरात केल्याबद्दल दोन वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि पन्नास लाखांचा दंड होऊ शकतो. मग या नव्या नियमांचा परिणाम कोणावरती होणार आहे? तर थेट परिणाम असेल ऑनलाईन सट्टेबाजी, जुगार किंवा गेमिंगचं व्यसन लागू शकणाऱ्या पैशांमधलं बक्षीस देणाऱ्या गेमिंग ॲप्सवरती. ही इंडस्ट्री अब्जावधी रुपयांच्या उलाढालीची आहे. या Dream Eleven, Rummy Circle, poker, online casino या सगळ्यांचा समावेश असेल.
अशा प्रकारच्या गेम्समधनं लागणारं व्यसन, त्यातनं लोकांनी गमावलेले पैसे, संपत्ती अशा अनेक घटना समोर आल्या आहेत आणि त्या दृष्टीने ही एक चांगली गोष्ट असेल. पण याची दुसरी बाजू म्हणजे यातल्या अनेक गेमिंग कंपन्या स्टार्टअप्स आहेत. अशा चारशे ऑनलाईन गेमिंग कंपन्यांमधल्या दोन लाख कर्मचाऱ्यांच्या नोकरीवरती गदा येईल असं लाईव्ह मिंटने म्हटलंय. याबद्दल All India Gaming Federation, E Gaming Federation आणि Federation of Indian Fantasy Sports या संघटनांनी गृहमंत्री अमित शहा यांना आवाहन करणारं एक पत्र देखील लिहिलं होतं. ऑनलाईन मनी गेम म्हणताना त्यातले कौशल्यावरती आधारित गेम्स आणि चान्सवरती आधारित गेम्स यांची स्पष्ट व्याख्या करण्यात आलेली नाही आणि यामुळे विधेयकातल्या सरसकट बॅनचा फटका इतर गेम्सना देखील बसेल असं मत गेमिंग इंडस्ट्रीमधनं व्यक्त केलं जात आहे. या विधेयकामुळे गेमिंग इंडस्ट्रीमध्ये असणारी थेट परकीय गुंतवणूक धोक्यात येईल. शिवाय दरवर्षी ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्री सुमारे पंचवीस हजार कोटींचा वार्षिक टॅक्स भरत असते, तो देखील सरकारला मिळणार नाही. याचा अप्रत्यक्ष परिणाम खऱ्याखुऱ्या खेळांच्या स्पॉन्सरशिपवरती व्हायची शक्यता आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला भारतीय क्रिकेट टीमसाठीची सगळ्यात मोठी स्पॉन्सर कंपनी आहे ड्रीम इलेव्हन. जुलै दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या काळासाठी तीनशे अठ्ठावन्न कोटींच्या बेस प्राईजला त्यांनी जर्सीचे स्पॉन्सर राईट्स घेतलेले होते. तर माय इलेव्हन सर्कलने इंडियन प्रीमियर लीग म्हणजे I P एलचे official fantasy sports partner rights दरवर्षी एकशे पंचवीस कोटी देण्याच्या बोलीवरती घेतलेले आहेत. थेट स्पॉन्सरशिप सोबतच स्पर्धांच्या प्रक्षेपणांच्या वेळी दाखवण्यात येणाऱ्या जाहिराती, खेळाडूंच्या जर्सीवरती, त्यांच्या स्लीव्जवरती किंवा हेल्मेटवरती असणाऱ्या जाहिराती यामधनं मिळणाऱ्या महसुलावरती देखील या सगळ्याचा परिणाम होईल. मग या गेमिंग क्षेत्रामध्ये कुणाला या विधेयकाचा, नियमांचा फायदा होणार आहे का? तर esports प्रकारच्या खेळांना, त्या कंपन्यांना याचा फायदा होईल. दोन हजार सत्तावीसच्या ऑलिम्पिक्समध्ये esports गेमिंगचा समावेश असणार आहे आणि या विधेयकाद्वारे esports आणि इतर प्रकारचं गेमिंग यांची एक प्रकारे व्याख्या करण्यात आली, त्याने या इंडस्ट्रीला फायदा होईल. esportsकडे नवीन युजर्स वळतील असाही अंदाज आहे आणि या सगळ्यासोबत esports गेमिंगमध्ये नवीन नोकऱ्या निर्माण होतील अशी देखील एक शक्यता आहे. ही होती आजची सोपी गोष्ट. कशी वाटली आम्हाला जरूर सांगा आणि गेमिंगमध्ये इंटरेस्ट असणाऱ्या तुमच्या मित्रमंडळींना किंवा तुमच्या मुलांना दाखवायला विसरू नका.